नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. मी पण सोनूज पप्पासारखे दोन तीन दिवस ब्लॉग टाकले नाही बघा, कारण की खूप कामं होते त्याच्यामुळे नाही टाकणं झाले. पण आजपासून परत मी ब्लॉग टाकणार आहे. आज आहे भोगी आणि भोगीसाठी आम्ही काय काय स्वयंपाक केलेला आहे तो दाखवते तुम्हाला. आणि काल आपल्या फर्निचरचं सामान आलेलं आहे ते पण दाखवते समोरच्या कॅमेऱ्याने. तर आज मी आईला जोडवे करायला जाणार आहे बघा. आणि डोक्याला पण आम्हाला मेहंदी लावायचे राहिलेले आहे दोघीला पण, तर मेहंद्या पण लावून घेतो आम्ही. आणि साड्या वगैरे घेणार होतो, तुम्हाला सांगितलं होतं, तर साड्या कॅन्सल झाल्या कारण की काल सामानालाच खूप पैसे लागून गेले. म्हटलं सोनू पप्पा जाऊ द्या, तुम्ही काय करा, फक्त आत्यासाठी जोडवे करा, बाकीचं मग कधी आपण जेव्हा येईल पैसे तेव्हा घेऊ. ज्या घरातल्या आमच्या साड्या आहे आहे त्याच आम्ही वापरणार आहे संक्रांतीसाठी. आणि सोनूची चालू आहे बघा पूजा, तो गेला आता फुलं तोडायला. पूजा झाली का रे? अगोदर तो फुलं नेऊन ठेवतो, नंतर पूजा करतो बघा. आणि समू पण घरात शांत झोपलेली, त्याच्यामुळे मी काही तिचा व्हिडिओ घेणार नाही आहे, कारण की तिला बोलायला गेलं की लगेच ती उठून बसती. आणि इकडं बघा आमच्या लहान आईची पूजा पण झालेली आहे, त्यांचं खूप लवकर आवरलं. आम्ही थंडीमुळं थोडं उशिराच उठतो, तर आमचं सगळं काम पांगून गेलं. आणि आपण जे कस्टमर करतो आपला जो व्यवसाय त्याची चालू झाली बघा फोन इकडं, ते बघा वाजत असेल. आणि मी म्हणलं होतं ताई तुम्हाला की समू झोपलेली, मी आवाज करणार नाही घरामध्ये. आणि मी घरात आले आणि समू बघा कवाशी कुठली समू, हं कवाशी कुठली पिल्लू, उठलं उठलं खूप हसती बघा, बिलकुल रडत नाही. Good morning Samu, good morning. तर आता चाललो बघा आम्ही भोकरदनला आणि समू आहे आत्याकडं, तर दाखवतो आम्ही काय काय घेणार आहे आता भोकरदनला, तर बघत राहा समोर व्हिडिओ. तर हे बघा, हे आहे आमच्या इथले एस टी बस स्टँड. आणि इथं आम्ही जे औषध विकतो ते येणार होते, तर त्यांच्यासाठी ते पॉकेट घेऊन आलेलो होतो. घरी जायला तर घरी जायला त्यांना खूप वेळ होईल आणि आम्हाला पण भोकरदनला काम होतं, तर कामात काम आम्ही दोघं पण इथं आलो आणि बस स्टँडवर त्यांना ते औषध देऊन टाकलं आणि नंतर आमच्या कामाला निघून गेलो. आणि हे बघा, हे जोडवे घेतले आम्ही आईसाठी. तर हे दोन बाराचे जोडवे बघा, आमच्या इथं श्रीकृष्ण ज्वेलर्स आहे, त्यांच्या इथून घेतले. आणि त्यांच्या इथं बघा किती गर्दी असती, खूप गर्दी होती. तर त्यांनी मला कॅलेंडर, एक पॉकेट आणि जोडवे दिले. आणि हे बघा बाहेर किती छान दुकान आहे.
तर मी जोडवे घेतले.
आमची सोनार गल्ली आहे, सराफा मार्केट असं म्हणून ओळखता इथं. आणि आज बघा किती गाड्या लावलेल्या होत्या सगळीकडं.
आणि हे आहे कारागीर. आमच्या आईचं गुंतवून डोरलं तुटलं होतं बघा. तर आज मी त्याला पण रिपेअर करायला आले होते. तर त्यांनी मला हे रिपेअर करून दिलं. हे रिपेअर केलं आणि आईची पोत पण मी आज गाठून घेणार आहे. तर दुसरीकडे बघा, पोत गाठण्यासाठी मी जाणार आहे.
तर हे बघा, समूच्या मनगट्या आहे.
त्या समूच्या मनगट्या आणले मी आज, त्या आईच्या याच्यामध्ये मी टाकून देणार आहे. अगोदर आपण दुसरे मणी ओवलेले होते ते काढून घेतले आणि आता ही सोन्याचे मणी मी आईला त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर हे दहा मणी आणि डोरले हे छान यांच्याकडून आता ओवून घेते मी. आता माहीत नाही किती पैसे घेता, तर बघू विचारून किती घेतात, कारण की त्यांच्याकडे पण गर्दीच गर्दी चालू होत जाते. त्यांच्याकडे पण खूप गर्दी होती बघा ताई. आणि इकडे बघा मार्केट पण किती जाम होतं, सगळीकडे गर्दी होती. त्याच्यामुळं मग बसले तिथंच आणि वाट बघत. तोपर्यंत म्हटलं आपल्याला कुंकू आणि हळद घ्यावा. तर हळदी कुंकू घेण्यासाठी मी इकडं आले. तर दादाकडून मी छटाक छटाक हळदी कुंकू घेतलं आईसाठी आणि माझ्यासाठी. तर वाणाचं सामान पण खूप छान होतं त्यांच्याकडं. तर त्यांनी मला कुंकू दिलं बघा आणि मला म्हणे तुमच्या व्हिडिओमध्ये यायचं, तर मी त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये घेतलं. आणि इथं इकडं बघा आता झालेली आहे आपली पोत गाठून. तर अशी दिसतीये पोत. तर आईची पोत पन्नास रुपये घेतले त्यांनी गाठाचे. आणि आता मी आलेले बघा इकडं आईसाठी लुगडं घेण्या घ्यायला. तर हे बघा, हे लुगडं घेतलं मी आईसाठी. तर हे लुगडं आहे बघा सतराशे रुपयाचं आणि त्याच्यावर मॅचिंग पीस घेतला. मी काही साडी घेतली नाही, कारण की माझ्याकडं आहे घरामध्ये भरपूर, म्हटलं तीच नेसाल. आणि एक पेटीकोट घेतला माझ्यासाठी कोरा. तर हे दोन्ही आमचं एकोणावीसशे साठ रुपयामध्ये असं काहीतरी पडलं. तो पेटीकोट पीस आणि लुगडं, तर हे तिन्ही घेऊन मी निघाले. तर तिकडं पण खूप गर्दी होती. तुम्ही म्हणसाल गर्दी गर्दी काय लावलं, पण खरंच खूपच गर्दी होती आणि आमची पण खूप परेशानी झाली. आमच्या भोकरदनचं सगळ्यात मोठं दुकान आहे महावीर कलेक्शन म्हणून. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने पण दाखवते बघा किती मोठं दुकान आहे हे बघा. तर इथं खूप छान साड्या भेटतात. इथं एक रुपये पण डिस्काउंट नसतो आणि काही ऑफर पण चालू नसते, पण तरी पण छान गर्दी असते, क्वालिटी छान भेटल्यामुळं लोक येतातच. तर आता आलो बघा आम्ही घरी.
समू झोपेले पा. अरे
सोनूच बाप्पा असं नका म्हणा जुना. सोनूच
समू उठली पा झोपातून.
तुम्ही गेले तरी झोपली ती. डोक्यात टाकलं तुम्ही गेले अशी.
आणि इकडे सोन्याचा अभ्यास चालू आहे, लॅपटॉप किंग.
हा
इकडे माईच्या चपात्या झाल्या.
हा
भाजी काय करू राहिली मा?
मेथीची भाजी करायची.
पतली.
पतली.
बर बर. तर मायला दाखव ना जोडवेन साडी कशी आहे, काय आहे.
हा दाखवते मी, बसा आद्या तुम्हीच दाखवा, बसा तिथं.
नाही बघा ना आता माईच्या चपात्या झाल्या ना, बघा तुम्ही दोघं.
बर बर हा. तर हे बघा समू बसली माझ्या मांडीवर. तिल्ले राग आला होता आम्ही गेल्यावर, आहे ना आत्या?
हा, रडायला लागली ती तुम्ही गेले तर.
तर दाखवते बघा समोरच्या कॅमेऱ्याने मी आईसाठी काय काय आणलेलं आहे. तर तर इकडं बघा समू बसली आणि अगोदर समूचं दाखवू आपण काय काय आणलेलं आहे. तर तर समूसाठी हे डायपर आणलं बघा. कशी घेते ती.
ती बघ कशी दूर
तुझंच आहे समू, तुझंच आहे.
हा
आणि याच्यामध्ये सामान उघडावं आता तिचं.
हा, हे सामान आहे तिचं.
तर हे बघा समूचं सामान. समूला आता नवीन शॅम्पू आणला, तिचा नवीनच शॅम्पू खराब झाला होता बघा. तर आता परत हा नवीन एक शॅम्पू आणला. आणि तिला माझी बहीण म्हणे की लोशन घेऊ नको म्हणे ताई, क्रीम घे, कारण की लोशन किती लावलं ना तरी तिचे पाय खराब ना खराबच दिसू लागले. तर त्याच्यामुळं तिच्यासाठी हे लोशन आणलं बघा मी छोटंसं. आणि सोनूसाठी हे बघा ही निव्याची क्रीम आणली, ही छान असती म्हणे लोशन लावल्यापेक्षा. आणि ही सोनू दादाला कॅडबरी आणली. हे घे सोनू,
बाळ कसं पाहतंय.
Thank you. Welcome. तर हे झालं समूचं सामान. आता आईचं लुगडं बघू. आता याच्यात लुगडं आहे तुमचं.
बाळ पडन बाई.
समू मागं पडशील बाळा, इकडे इकडे समोर घ्या आता तिला. असं इकडं पडली बी ना तर माझ माझ्याकडून पडती मग बसलेली.
पडली.
बाई
आई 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 आणि बसू द्या बसू द्या, खेळती तशी. तर हे आणलं बघा, काढा बाहेर. तर हे लुगडं आणलं त्यासाठी. आम्ही खूप उशिरा आणले बरं का, तर त्याच्यामुळं काही ब्लाऊज शिवणं झालं नाही. पण मग हा पीस मी फाडून आणलेला आहे त्याच्यावर मॅचिंग. आणि हे असं जवळून दाखवते मी, असं लुगडं आहे बघा. आवडलं का तुम्हाला?
हा, मग लुगडे भरपूर होते पण आणलं ते.
नाही, नवीन म्हणजे कोरं लागतं ना.
कोरे बी होते.
तर आणि आत्याला काठाचं आवडतं, त्याच्यामुळं हे असं काठाचं आणलं.
हा, काठाचं आवडतं. पण मग
आणि आता हे नवीन निघेली ही डिझाईन.
हा हा.
तर हे लुगडं आहे सतराशे रुपयाचं.
बापरे,
तर कमेंटमध्ये सांगा ताई तुम्हाला आवडलं का. मी माझ्या आवडीनं कलर आणलेला आहे बघा. हे असं तोडून दाखवते मी, थांबा. असं टाका, असं असं. तर असं दिसतंय बघा आईचं लुगडं. नक्की सांगा कमेंट करून आवडलं का.
तुला नाही आणली?
मला साडी आत्ता मी मागं घेतली होती, मी तीच नेसणार आहे. आणि त्याच्यावर पेटीकोट आणला मी नवीन, तो दाखवा.
हा.
तर आकाशी कलरची माझी साडी आहे, त्याच्यावर हा पेटीकोट आणलेला आहे बघा मी.
तोच घालणार आहे. आणि काय झालं होतं, आईला आपण जे डोरले केले होते ना तर ते कशात तरी गुंतवून तुटलं होतं, तर
गुतलंच नाही ते कशात, पण काय झालं का त्याला ते आपल्याला राहत.
तर ते डायरेक्ट पडून गेलं त्यांच्या ह्याच्यामध्ये. आणि मग त्यांनी मला सकाळी दाखवलं, सकाळी की आमचं जाणं झालं नाही, तर आता दाखवते मी तुम्हाला. मी माझ्या आईना जे मणी केले होते समूसाठी मनगट्यात, तर ते मणी आज मी आईला वळून आणले. तर अशी दिसती बघा आता पोत. तर आता छान वाटू राहिली. पहिले आम्ही जे नकली मणी टाकलेले होते तर ते सगळे काढून टाकले आणि आता पूर्णपणे सोन्याची करून घेतली ही पोत. आणि ही पोत पण आता मी गाठून आणली बघा. आणि याच्यामध्ये आत्यासाठी जोडवे आणलेले, तर हे जोडवे काढा याच्यामध्ये. तर हे जोडवे केले बघा आईसाठी दोन बाराचे. तर मी चोपडेच घेतले, कारण की काय होतं आमचं शेतीत काम असतं नेहमी, आणि डिझाईनचं घेतलं की त्याच्यामध्ये मळ बसतो आहे ना ते, त्याच्यामुळं अशी उच्च हा डिझाईनचे हा, तर मग त्याच्यामुळं असे चोपडे आणले बघा मी शिराचे, शिराचे म्हणते याला.
हा हा मळ बसते आणि म्हाताऱ्या बाहेर चालत बी नाही ती डिझाईनची, पोरी सोरी शहरात ती. हा.
तर हे दोन बारामध्ये बसले. तर अशी खरेदी केली मी आईची संक्रांतीची. तर आजचा ब्लॉग मी तर संपवते बघा. आणि इकडे बघा समू कशी खेळतीये, अय पिलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.